नमस्कार, प्रीतीच्या स्वयंपाकघरामध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे गाजराच्या शंकरपाळ्या. त्यासाठी लागणारं साहित्य आहे दोन उकडलेले गाजर, एक मोठी वाटी मैदा, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. सर्वात अगोदर आपण मिक्सरमध्ये गाजर बारीक करून घेऊ. आपण जे मिक्सरला पेस्ट करून घेतलं गाजर ते आपण एका ताटात घेतलं. तर आपण यामध्ये साहित्य टाकूयात. लाल मिरची पावडर, धने पावडर, जिरे पावडर, मीठ आणि मैदा आता आपण लागत लागत घालणार आहे. पीठ मळून झालं आहे, अगदी घट्ट पीठ मळलं आहे आणि पूर्ण वाटीभर पीठ नाही लागलं, त्यातले आपले दोन चमचे पोह्याचे मैदा उरलेला आहे. तर पीठ मळताना आपण पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे, त्या फक्त गाजरामध्येच मळलेलं आहे. आपण एका बाजूला गॅसवरती तेल गरम करत ठेवलं आहे आणि आपण आता शंकरपाळी लाटायला घेऊयात. अगदी पातळ लाटावून लाटून घ्यायचं. आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आपण आता त्याला कट करून घेऊ. शंकरपाळ्या कट करून झाल्यात, आता आपण त्या तळून घेऊ. शंकरपाळ्या तळून झाल्यात, त्यांना आता ताटात काढून घेऊ. तयार आहेत आपल्या कुरकुरीत गाजराच्या शंकरपाळ्या.